नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. महापरिनिर्वाण दिन याविषयीचे सुंदर भाषण मी तुमच्यासमोर सादर करत आहे. सर्वसामान्यांचे आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, सर्वसामान्यांचे आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, त्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, त्या ज्ञान सूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार. वरील ओळींवरून तुमच्या लक्षात आले असतील की मी कुणाविषयी बोलत आहे. भारतीय राज्यघटनेचे संविधानाचे शिल्पकार ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान माझे गुरुजन वर्ग तसेच माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त थोडक्यात माहिती सांगणार आहे. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रमिला आहे. आज सहा डिसेंबर हा दिवस आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा करीत आहोत. महापरिनिर्वाण हे बौद्ध धर्माचे तत्व व ध्येय आहे. बौद्ध धर्मानुसार असे म्हटले जाते की जो निर्वाण प्राप्त करतो तो संसारिक वासना, जीवनातील वेदना तसेच जीवनचक्रातून मुक्त होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्ष बौद्ध धर्माचाही अभ्यास केला. तसेच त्यांनी आपल्या असंख्य अनुयायांसह एकोणावीसशे छप्पन्न साली बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्यांच्या या महान कार्यामुळे व विचारांमुळे त्यांची पुण्यतिथी ही महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रावजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहान वयात म्हणजे शालेय जीवनात अस्पृश्य म्हणून त्रास सहन करावा लागला, परंतु ते खचले नाही. त्यांनी हार मानली नाही. त्यांनी खूप कष्ट सहन करून त्यांचे माध्यमिक प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. त्याचबरोबर त्यांनी अस्पृश्य व दीनदलितांचाही उद्धार केला. त्यांच्या जीवनात ज्ञानाची ज्योत पेटवली. त्यांनी स्वतःच्या बुद्धीचा वापर समाजासाठी केला. त्यांनी समाजातील बांधवांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला.
त्यांनी गोरगरिबांसाठी, दीनदलितांच्या न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलने व सत्याग्रहे केली. डॉक्टर आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिण्याचे महान कार्य केले. त्याच कार्यासाठी त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असेही म्हटले जाते. त्यांनी केलेले कार्य इतके महान आहे की त्यांच्याविषयी सांगायला दिवस पुरणार नाही. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले महामानव युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी काळाच्या पडद्याआड गेले. सहा डिसेंबर या दिवशी आजही लाखो लोक चैत्यभूमीस भेट देतात व भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांना श्रद्धांजली वाहतात आणि त्यांच्या महान विचारांनी प्रेरित होतात. त्यांचे विचार आजही आपल्याला, समाजाला, देशाला प्रेरणा देतात. अशा महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जय हिंद, जय भारत, जय भीम. मित्रांनो, तुम्ही जर A.K. Creation या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझा कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओ तुमच्या तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करायला मात्र विसरू नका.